तुला माहिती आहे का, किशूबाप्पाने पूतना आणि त्रिनवर्त या दोन्ही राक्षसांना मारलं, पण कंसचं अजून पण समाधान झालं नव्हतं. त्याला तर कसंही करून मारायचं होतं ना किशूबाप्पाला. मग कंसने अजून एका राक्षसाला पाठवायचं ठरवलं.
अजून कोणता?
आता शकटासुरा. शकटासुर आहे ना, त्याच्याकडे काय स्ट्रेंथ म्हणजे शक्त्या होत्या माहिती आहे? त्याच्याकडे पॉवर होती की तो कोणाचंही रूप घेऊ शकायचा. म्हणजे फक्त जे लिव्हिंग थिंग्स आहेत, जे जिवंत आहेत त्यांचंच नाही, जे अशा निर्जीव थिंग्स आहेत ना, म्हणजे नॉन लिव्हिंग थिंग्स, त्यांचं पण तो रूप घेऊ शकत होता. मग एकदा कृष्ण आणि यशोदा त्यांच्या अंगणात परत बसलेले. त्यांच्याच अंगणात एक जुनी बैलगाडी होती. बैलगाडी अशीच पडलेली होती, ती कोणी चालवायचं वगैरे नाही, तशीच ती एका जागेवर ठेवलेली असायची. मग शकटासुराने ठरवलं की आपण त्या बैलगाडीचं रूप घेऊया आणि जर आपण त्या बैलगाडीचं रूप घेतलं तर कोणालाच आपल्यावर शंका येणार नाही, म्हणजे कोणालाच वाटणार नाही की हा राक्षस आहे ना. म्हणून तो त्या बैलगाडीचं रूप घेतो आणि तिथेच असते ती त्यांच्या अंगणात. मग किशुबाप्पा आणि यशोदा माता खेळत असतात आणि तेवढ्यात यशोदा मातेला घरातून आतून कोणीतरी आवाज देतं, बोलवतं म्हणजे. तर मग ती विचार करते, आता मी छोट्याशा बाबूला असंच बाहेर ठेवून जाणार, तर त्यापेक्षा ती बैलगाडी आहे ना त्याच्या खाली ठेवून जाते, म्हणजे तो तिकडे सेफ राहील किशुबाप्पा. म्हणून ती किशुबाप्पाला उचलते आणि त्या बैलगाडीच्या खाली नेऊन ठेवते की आता तो सेफ राहील तिकडे, आणि मग माझं काम झालं की बाहेर येऊन मी पुन्हा खेळेन किशुबाप्पा बरोबर. जसं ती किशुबाप्पाला तिकडे ठेवते आणि ती घरात निघून जाते, तिला कोणी बोलवले ते बघायला. तेवढ्यात तो शकटासूर तो विचार करतो, हाच माझा चान्स आहे, हीच माझी वेळ आहे, आत्ता मी कृष्णाला असं चिरडतो आणि मारून टाकतो असं ठरवतो. आणि किशुबाप्पा तर गॉडच होता ना, तो देवच होता, त्याला सगळे प्लॅन्स आधीच कळायचे. त्याच्या जसं हा शकटासूर ठरवतो ना, तसं किशुबाप्पाला कळतं की हा राक्षस आहे आणि ह्याने असं असं ठरवलंय. किशुबाप्पा त्याच्या अंगठ्याने ती बैलगाडी अशी उडवतो आणि अंगणाच्या दुसऱ्या साईडला टाकून देतो. आणि जशी ती बैलगाडी पडते, जोरात आवाज येतो. तोच आवाज ऐकताच यशोदा वगैरे बाहेर येतात, कसला आवाज झाला. आणि त्या बैलगाडीचे दोन तुकडे होतात. ती पडते बैलगाडी आणि जशी ती खाली पडते, आपटते, तेवढ्यात तो राक्षसाचं रूप होतं, म्हणजे जो खरा शकटासूर असतो ना, त्याचं तिथे रूप येतं, तो मेलेला असतो. असा कृष्ण शकटासूरला पण मारतो.
हा.